नमस्कार मित्रांनो, laxmichya pavlanni या मालिकेमध्ये आपण पुढे जबरदस्त असा ट्विस्ट बघणार आहोत. आभूषण स्पर्धेमध्ये कलाने विजय मिळवलेला असतो आणि त्यामुळे अद्वैत देखील खूप खुश असतो. त्यावेळी सर्वजण कलाला विचारू लागतात की ज्यावेळी अद्वैतला यश मिळालं होतं, अद्वैतला अवॉर्ड मिळाला होता, तेव्हा त्याने सगळं क्रेडिट तुला दिलं होतं, मग आता तू तुझं क्रेडिट अद्वैतला देशील का? असं म्हटल्यावर कला थांबते आणि एक क्षण विचार करते आणि लगेचच सांगते की हो, मी माझ्या यशाचं क्रेडिट हे अद्वैत चांदेकरला नक्कीच देईल. हे ऐकून अद्वैतला खूप बरं वाटतं की चला, कला आता मेन वळणावर आली खरी, म्हणजे आता ही आपल्या घरी यायला तयार होणार. अद्वैत आता खूप खुश झालेला असतो. कलाने अवॉर्ड घेताना आता अद्वैतला सुद्धा सोबत बोलावलेलं असतं. दोघंही मिळून तो अवॉर्ड स्वीकारतात, ते बक्षीस स्वीकारतात. अद्वैत तर खूपच खुश असतो. त्याला वाटतं की आता माझ्या सगळ्या परीक्षा संपल्या आणि पुन्हा आता पूर्वीसारखं होणार आणि खरे पुन्हा आमच्या घरी राहायला येणार. अद्वैत खूपच खुश असतो. मग अद्वैत कलाच्या घरी जातो आणि कलाला म्हणतो की चल खरे, बॅग पॅक कर. तेव्हा कला म्हणते की बॅग पॅक कर, चांदेकर कुठे नेतोस मला? तेव्हा अद्वैत म्हणतो की कुठे नेतोस म्हणजे तुला चांदेकरांच्या घरी यायचंय राहायला ना, आता आता सगळं काही सॉर्ट झालंय ना. तेव्हा कला म्हणते की तुला कोणी सांगितलं चांदेकर सगळ्या गोष्टी सॉर्ट झाल्यात म्हणून? हे बघ, तू अजूनही काही गोष्टी मान्य केल्या नाहीयेत. मी तुला काय सांगितलं होतं, माझी चांदेकरांच्या घरात येण्याची अट फक्त एवढीच आहे की मला फक्त मानाने तू घरामध्ये न्यावं आणि मी जर तुझी बायको म्हणून घरात येणार असेल तरच मला त्या घरात येण्यात इंटरेस्ट आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो की अगं असं काय करतेस, मी आता आभूषण स्पर्धेमध्ये तुला एवढं जिंकवलं, तुला एवढी मदत केली तुझी. तेव्हा कला म्हणते की त्याचं क्रेडिट मी तुला तिथे ऑलरेडी दिलंय, परंतु याचा अर्थ असा नाही होत की या सगळ्या गोष्टीने तू माझ्यावर लगेचच प्रेम करायला लागशील किंवा माझा बायको म्हणून स्वीकार करशील. ज्यावेळी ह्या सगळ्या गोष्टी होतील त्या त्याचवेळी मी चांदेकरांच्या घरात येणार, असं कलाने स्पष्टपणे सांगितलेलं असतं. त्यामुळे अद्वैतचं डोकं आता बंद पडलेलं असतं. काय करावं अद्वैतला कळत नाही. तिकडनं सरोजचे फोनवर फोन अद्वैतला यायला सुरू झालेले असतात आणि सरोजला समजलेलं असतं की अद्वैत जो आहे तो कलाच्या घरी जाऊन राहतोय. त्यामुळे आता ती लगेचच अद्वैतला फोन करून चांदेकरांच्या घरी बोलवते. ज्यावेळी अद्वैत घरी जातो तेव्हा सरोज त्याला खूप बोलते, खूप ओरडते की तू असं का केलंस, कामाला जातो सांगून तू का तिच्या घरी गेलास, अद्वैत या सगळ्यांचा नक्की काय अर्थ काढायचा आहे, असं सरोज अद्वैतवर ओरडू लागते. त्यावेळी अद्वैतकडे कुठल्याही प्रश्नाचं उत्तर नसतं आणि अद्वैत तिथून निघून जातो. आता अद्वैतची शांतता सगळं काही सांगत असते. त्यामुळे सरोजला आता टेन्शन येतं की हा मुलगा आता हळूहळू त्या मुलीच्या मागे मागे जायला लागलाय आणि हळूहळू त्या मुलीचा व्हायला लागलाय. आता तो दिवस कदाचित दूर राहिलेला नाहीये की माझाच मुलगा जाऊन त्या मुलीला घरात घेऊन येईल. त्याच्या आधी मला आता नक्कीच काहीतरी करायला हवं. सरोज तिच्या मनामध्ये प्लॅन रचायला सुरुवात करते. आबा, संगीता, बाबा सर्वजण आता चिंतेत असतात.
कारण कला आणि अद्वैत काय एकत्र आलेले नसतात. कारण कला आणि अद्वैतला एका टीममध्ये आणण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केलेले असतात, त्याचा मात्र काही एक उपयोग झालेला नसतो. शेवटी कलाने चांदेकरांच्या घरी जाण्यासाठी नकारच दिलेला असतो. सॉरी, संगीता आणि बाबा यांना मात्र आता काहीच उपाय सुचत नसतो. तर दुसऱ्या दिवशी होतं असं की कलाचा एक जुना मित्र आता खरेंच्या घरी आलेला असतो. तो खरेंच्या घरी येतो, त्याचा नीट पाहुणचार देखील केला जातो. संगीता त्याला विचारते की अरे सुरेश, इतके दिवस झाले तू कुठे होतास, कधी दिसला नाहीस, तुझ्या मैत्रिणीला विसरला होतास का? तेव्हा सुरेश सांगतो की अहो काकू, तसं नाहीये, खरं तर मी कामानिमित्त बाहेर होतो, म्हणजे कोल्हापूरच्या बाहेर होतो, परंतु आता मी कोल्हापूरमध्ये आलोय. काय आहे की मला पेमेंटसुद्धा चांगलं मिळत नाही आणि माझा तिथे खर्चही भागला जात नाही, म्हणूनच आता कोल्हापुरात काहीतरी सुरू करायचं असं माझं प्लॅनिंग आहे. कला त्याला म्हणते की अरे वा सुरेश, तू खरंच खूप चांगला निर्णय घेतलाय, तूच तुझं स्वतःचं काहीतरी सुरू करू शकतो. त्यावेळी तो म्हणतो की हो, मला जर एखादा चांगला जॉब जर ऑफर झाला तर मी जॉब करेल, नाहीतर मी स्वतःचंच काहीतरी सुरू करेल. मग संगीता त्याला चहा वगैरे देते. त्याचवेळी आबांचा कॉल संगीताला आलेला असतो. आता आबांचा कॉल आल्यामुळे संगीता कलासमोर तर काही बोलू शकत नसते, कारण कला आणि सुरेश त्यावेळी गप्पा मारत बसलेले असतात. म्हणून संगीता आता जरा बाजूला जाते आणि आबांचा कॉल उचलते. आबांना ती विचारते की बोला आबाजी, काय झालं? तेव्हा आबा म्हणतात की अहो तुम्ही सांगा विहीनबाई, नक्की तिकडं काय चालू आहे, आता आपण काय करायचं बरं, आणि आमची कला काय करते? तेव्हा संगीता सांगते की अहो तिचा मित्र आलाय, त्याच्याशीच ती बोलते. मग आबांना एक आयडिया सुचते. आबा म्हणतात की काय, कलाचा मित्र? कोण आहे कलाचा मित्र? मग संगीता सांगते की अहो तिचा लहानपणीचा मित्र आहे सुरेश, दोघंही एकत्रच वाढले आहेत, दोघांचं कॉलेजही एकाच ठिकाणाहून झालंय आणि मेन म्हणजे दोघांनाही कलेची आवड आहे. खरं तर सुरेश कोल्हापूरच्या बाहेर राहत होता, तो मुंबईला जॉब करत होता, परंतु त्याला पेमेंट व्यवस्थित भेटत नव्हतं, म्हणून तो आता कोल्हापूरमध्ये परत आलाय आणि पहिल्यांदा तो आमच्याच घरी आलाय ही कलेला भेटायला. असं म्हटल्यावर आबा म्हणतात की अरे वा, ही तर खूपच चांगली गोष्ट आहे आणि मेन म्हणजे आपला कलासारखाच तो आर्टिस्ट आहे, हे सुद्धा चांगलंच आहे की. मग आबांना लगेच एक आयडिया सुचते. आबा म्हणतात की विहीनबाई, आपण या गोष्टीचा एक चांगला उपयोग करून घेऊ शकतो. तर संगीता म्हणते की आबाजी म्हणजे तुम्हाला नक्की काय म्हणायचंय? तेव्हा आबा म्हणतात की हे बघा विहीनबाई, सुरेश आहे, त्याला कामाची गरज आहे आणि आपल्याला काहीही करून कला आणि अद्वैतला एकत्र आणायचंय, मग त्यासाठी आपल्याला आता सुरेशचा उपयोग करून घ्यावा लागेल. तर संगीता म्हणते की आबाजी मला नाही कळलं तुम्ही काय बोलताय ते. मग आबा आता सांगू लागतात की हे बघा विहीनबाई, आता आपण सुरेशला नोकरी ऑफर करायची. चांदेकरांच्या ऑफिसमध्ये त्याचा जॉब पक्का, त्याला चांगल्या पगाराची नोकरीसुद्धा मिळेल आणि तो एक उत्तम डिझायनर आहे, त्यामुळे त्याची नोकरी तर मी लगेचच पक्की करतो, म्हणजे त्याचं देखील काम होईल. फक्त तुम्हाला एक काम करायचं आहे की सुरेशला कला आणि अद्वैतबद्दल सगळं काही सांगायचं आहे. काहीही झालं तरी अद्वैतला सुरेशचा तिरस्कार वाटायला हवा आणि सुरेशवर त्याची जलसी वाढली पाहिजे कलाच्या बाबतीतली. त्याचवेळी कुठेतरी अद्वैतची अक्कल ठिकाण्यावर येईल आणि अद्वैत मानाने कलाला घरी घेऊन येईल आणि त्याचं कलावर असलेलं प्रेम देखील व्यक्त करेल. त्यावेळी संगीता म्हणते की आबाजी, अहो तुम्ही काय आयडिया शोधून काढली आहे, अहो असं जर झालं ना तर आपला सगळा प्रश्नच मिटला, तुम्ही काळजीच करू नका. आता सुरेशला कसं समजवायचंय ना ते मी बघते. संगीता आता आबांचा फोन ठेवते. तर सुरेशची आता जाण्याची वेळ झालेली असते. कलाला तो बाय करत असतो आणि सांगतो की आता मी कोल्हापुरातच आहे तर आपलं भेटणं होतच राहील. कला म्हणते की हो नक्कीच सुरेश, तुला जेव्हा वाटेल तेव्हा तू घरी येऊ शकतो. सुरेश म्हणतो की हो मग हे घर मला थोडीच परकं आहे. सुरेश तिथून जायला लागतो. त्या संगीता म्हणते की थांब सुरेश, मी तुला सोडते. तर कला आता हळूच आईला म्हणत असते की आई तू त्याला का सोडायला चालली आहेस? तेव्हा संगीता म्हणते की कले अगं असं काय करतीयस, मुलगा एवढा लांबून आलाय आणि किती दिवसांनंतर आपल्या घरी आलाय, त्याला अगदी वाटेपर्यंत सोडवायला तर हवं. म्हणून संगीता आता सुरेशला रस्त्यापर्यंत घेऊन जाते आणि जाता जाता आता सगळा प्लॅन सुरेशला सांगते. सुरेशला ती सांगते की सुरेश, चांदेकरांच्या ऑफिसमध्ये तुझी नोकरी शंभर टक्के पक्की असणार आहे आणि तेही चांगल्या पगाराची. तू त्याबद्दल काहीच काळजी करू नको, स्वतः आबाजी मला या गोष्टीबद्दल बोलले. तर तुझ्यापासून आता काय लपवायचं? म्हणजे चांदेकरांचा जो मोठा मुलगा आहे अद्वैत चांदेकर, त्याच्यासोबत आपल्या कलेचं लग्न झालंय, परंतु लग्न झाल्यापासून त्यांचं कधीच काही जुळलं नाही. दोघांचंही एकमेकांवर खूप प्रेम आहे, परंतु दोघांमधली भांडणं मात्र खूप आहे आणि ती भांडणं त्यांना काही सुचू देत नाही. आता अद्वैत रावांचं सुद्धा कलेवर प्रेम आहे, पण त्यांना ते मान्य करायचं नाहीये. आता तू जर कलाचा मित्र म्हणून तिच्या जवळ राहिला, तिच्या जवळ गेला तर मात्र अद्वैतरावांना नक्कीच काहीतरी वाटेल. तर मात्र अद्वैतरावांना नक्कीच सुचेल की त्यांना आता कलाला प्रपोज करायला हवं आणि त्यांच्या मनातल्या गोष्टी कलेला सांगायला हव्या. पण तू जर यासाठी प्रयत्न केले, कलेचा संसार टिकावा म्हणून तू प्रयत्न केले तर मात्र ह्या गोष्टी लगेचच शक्य होतील. त्यावेळी सुरेश सांगतो की काकू तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी आहे ना, मी तुम्हाला या मिशनमध्ये मदत करेल, कारण मला सुद्धा कलाचा आणि सरांचा संसार आता टिकवायचा आहे. माझ्यासाठी सुद्धा कलाचा संसार टिकवणं सगळ्यात महत्त्वाचं असेल. तर सुरेशचं हे बोलणं ऐकून आता मात्र संगीताला खूप आनंद झालेला असतो. संगीता आता खूप खुश झालेली असते आणि सुरेशला ती thank you देखील म्हणते. मित्रांनो, हा आहे आपल्या ट्विस्ट एपिसोडचा भाग एक. जर तुम्हाला भाग दोन हवा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. लवकरच आपल्या चॅनलवर भाग दोन सुद्धा अपलोड होईल. आणि आजचा हा ट्विस्ट एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला तर अजिबात विसरू नका. धन्यवाद.